माझ्या देशाची, देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता सर्वांनी बनवू नये सर काय सांगायला सातारा पोलिस दलातर्फे रन फॉर युनिटीचं आयोजन केलेलं आहे राष्ट्रीय स्तरावर ही योजना झाली सरदार वल्लभभाई पटेल देशाचे पहिले गृहमंत्री यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आज सातारा जिल्हा पोलिस आणि सर्वच पोलीस स्टेशन स्तरावर आम्ही रन फॉर युनिटी वॉक फॉर युनिटी आणि बॅन डिस्प्ले ज्या देशभक्तीपर गीत होतील या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्याचा मुख्य उद्देश हा ज्या ज्या मिशननी सरदार वल्लभभाई पटेलने देशाच्या एकतेकरता अखंड आपलं आयुष्य वाहिलं तोच संदेश सर्व जनतेला द्यावा देशाची एकात्मता किती महत्त्वाची आहे या निमित्ताने लोकांना त्याची आठवण व्हावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे याला नागरिकांनी पोलीस फॅमिलीज पोलीस पत्रकार सगळ्यांनी फार चांगला सहभाग दिला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र किती घेऊ क्लिअर येते सगळे पूर्ण बघते हे हे अगं बघा